पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं आज अहिल्यानगरमधील चौंडीत भव्य कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमातून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मोठ्या घोषणा केल्यात. लवकरच पंतप्रधान आणि राष्ट्रपती होळकर यांचं दर्शन घेण्यासाठी येतील असं फडणवीस म्हणाले. तसंच अहिल्यादेवींच्या जीवनावर आधारित बहुभाषिक कमर्शियल सिनेमा काढणार असल्याचं देखील मोठी घोषणा आता फडणवीसांनी केली आहे.
मला विश्वास आहे की लवकरच या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं दर्शन घेण्याकरता देशाचे प्रधानमंत्री पण येतील आणि देशाच्या राष्ट्रपती पण येतील. राज्य हे सुरक्षित राहिलं पाहिजे. सुरक्षित राज्य राहण्याकरता त्यांनी शस्त्रांची आयात केली नाही. जसं आपण बघितलं की आता नुकताच पाकिस्तान सोबत आपलं युद्ध झालं, आपल्या भारतात बनलेल्या ब्रह्मोसनी पाकिस्तानची तळं उद्ध्वस्त केलेली आपण बघितली. आमच्या लक्षात आलं की सिनेमा एक असं माध्यम आहे की ज्यातनं इतिहास पोचू शकतो आणि म्हणून आपल्या मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे, अहिल्या मातांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट आपण तयार करणार आहोत, जो सगळ्या भाषांमध्ये त्या ठिकाणी आपण तयार करणार आहोत.